नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या देवघरात देवांच्या कुजलेला, खराब झालेला फोटो किंवा मूर्ती आहे का? किंवा कोणती तरी मूर्ती, कोणता तरी फोटो तुटून गेलेला आहे किंवा फाटलेला आहे आणि तसे फोटो, तसे मूर्ती तुम्हाला देवघरातून काढायचे आहेत, त्यांच्या विसर्जन करायचे आहे, पण तुम्हाला माहीत नाही ते कसं करावं आणि तुम्हाला थोडी भीती वाटते की मी हे करू की नको करू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की कुजलेले, तुटलेले, फाटलेले, खराब झालेले फोटो किंवा मूर्ती यांचे काय करायचे, हे देवघरातून कसे बाहेर काढायचे. तर मित्रांनो, आपल्या घरात काही मूर्त्या असतात ज्या काही कारणांनी तुटतात किंवा खराब होतात. काही फोटो असतात जे वर्षानुवर्ष राहून ते फाटतात किंवा कुजून जातात. तर यांचे काय करायचे? तर याचा एकच उपाय असतो, यांचे विसर्जन करायचे. तर आता विसर्जन कसं करायचं? तर विसर्जन करण्याची खूप सोपी सरळ पद्धत आहे. एक शुभ दिवस ठरवायचा. शुभ दिवस म्हणजे गुरुवार, शनिवार, सोमवार, चतुर्थी, पौर्णिमा असे तुम्हाला जे सोयीस्कर वाटतील तसा एक दिवस तुम्ही ठरवावा आणि सकाळच्या वेळेस म्हणजे नऊ दहा म्हणजे बारा वाजेच्या आत तुम्ही गोडधोड नैवेद्य करावा. म्हणजे भाजी चपाती केली, वरण भात केला, शिरा केला तरी चालतं, पुरणपोळी खीर केली तरी चालतं किंवा बाहेरून काहीतरी गोड आणलं तरी चालतं, हे आपल्यावर आहे. गोडधोड नैवेद्य करावा आणि देवांना तो नैवेद्य दाखवावा. त्या मूर्तीची किंवा त्या फोटोची पूजा अर्चना करावी, फुलहार अर्पण करावेत आणि तो नैवेद्य त्या मूर्तीसमोर, त्या फोटोसमोर ठेवावा. नंतर आरती करावी, नंतर प्रार्थना करावी की हे देवा, हे देवी, आम्ही तुमची प्रार्थना करतो की आम्ही तुमच्या फोटोच्या, तुमच्या मूर्तीचे विसर्जन करत आहोत आणि त्या जागेवर तुमच्या आम्ही नवीन फोटो, नवीन मूर्ती स्थापन करत आहोत. बस एवढं तुम्हाला बोलायचे आहे आणि त्यानंतर चूकभूल माफ करा अशी क्षमा मागायची आहे. त्यानंतर तुम्ही तिथून तो फोटो, ती मूर्ती उचलून घ्यावी आणि वाहत्या पाण्यात विसर्जन करावे किंवा कोणत्या तरी मंदिरामध्ये तो फोटो, ती मूर्ती ठेवून द्यावी. बस एवढं तुम्हाला विसर्जन करताना करायचे आहे. आता प्रश्न येतो की त्या जागेवर मूर्ती आणि फोटो स्थापन कसा करावा? तर त्याचीही सोपी पद्धत आहे. जेव्हा आपण मूर्ती घेतो, ती मूर्ती आपण एखाद्या ब्राह्मणाकडून, मंदिरातल्या ब्राह्मणाकडून त्याचे अभिषेक करून घ्यावे आणि फोटो असला तर फोटो घरातच आणून त्याचं स्थापन करावे, त्याचे पूजा अर्चना करावी आणि सेम तुम्ही गोडधोड नैवेद्य त्या दिवशी करावा आणि फुलहार अर्पण करावे, आरती करावी. बस या रीतीने तुम्ही तुमच्या कुजलेला फोटो, फाटलेला फोटो, खराब झालेली मूर्ती हे सगळं विसर्जन करून नवीन मूर्ती या पद्धतीने स्थापन करू शकता. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.